भारतात राहणाऱ्या पाकिस्तानी नागरिकांनी दिलेल्या मुदतीत देश न सोडल्यास त्यांचं काय होणार, असा प्रश्न अनेकांना पडलाय. तर भारत सरकारने नुकतेच पाकिस्तानी नागरिकांचे व्हिसा रद्द केलेत. त्यांना 27 एप्रिल 2025 पर्यंत भारत सोडण्याचे आदेश दिले होते. काही ठिकाणी तर पाकिस्तानी नागरिक बेपत्ता झाल्याच्याही बातम्या समोर आल्या. आता भारत सरकारने pakistan नागरिकांना देश सोडण्यासाठी 48 तासांची मुदत दिली होती. आता ही मुदत संपली देखील आहे. आता अशा परिस्थितीत जे पाकिस्तानी नागरिक भारत सोडणार नाहीत आणि दिलेल्या मुदतीनंतर देशात पाकिस्तानी नागरिक पकडले गेले तर त्यांचं काय होणार, त्यांना किती शिक्षा होणार, त्यांच्यावर काय कारवाई होणार, कायद्यातील तरतुदी काय आहेत, हे सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. नुकतंच भारत सरकारने एक मोठा निर्णय घेतलाय. पहलगाम इथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर देशभरात सुरक्षा व्यवस्थेला बळकटी देण्यासाठी सरकारने कठोर पावलं उचलली आहेत. याचाच एक भाग म्हणून भारतात राहणाऱ्या पाकिस्तानी नागरिकांचे व्हिसा रद्द करण्यात आलेत. परराष्ट्र मंत्रालयाने 24 एप्रिल 2025 रोजी एक निवेदन जारी करून सर्व पाकिस्तानी नागरिकांना 27 एप्रिल पर्यंत देश सोडण्याचे आदेश दिले होते. वैद्यकीय व्हिसावर असलेल्यांना 29 एप्रिल पर्यंत मुदत आहे, तर लॉंग टर्म व्हिसावर असलेल्या पाकिस्तानी हिंदूंना यातून सूट देण्यात आली आहे. पण जर कोणीही मुदत चुकवली तर त्यांच्यावर काय कारवाई होऊ शकते? तर भारतातील परदेशी नागरिकांच्या वास्तव्यासाठी आणि व्हिसा नियमांचे नियमन फॉरेनर्स ऍक्ट 1946 आणि पासपोर्ट ऍक्ट 1920 यांच्याद्वारे केलं जातं. आता या कायद्यानुसार कोणताही परदेशी नागरिक भारतात व्हॅलिड व्हिसाशिवाय राहू शकत नाही. जर एखाद्या व्यक्तीने व्हिसाची मुदत संपल्यानंतरही देश सोडला नाही तर त्याला बेकायदेशीर प्रवासी म्हणजेच इलिगल इमिग्रंट मानलं जातं. याशिवाय सिटिझनशिप ऍक्ट 1955 मध्येही परदेशी नागरिकांच्या नागरिकत्वाशी संबंधित नियमांचा उल्लेख आहे, ज्यामध्ये बेकायदेशीर स्थलांतरितांना नागरिकत्व देण्याची तरतूद नाहीये. फॉरेनर ऍक्ट 1946च्या कलम 3 अंतर्गत सरकारला परदेशी नागरिकांना देश सोडण्याचे आदेश देण्याचा अधिकार आहे. जर हे आदेश पाळले गेले नाही तर कलम 14 नुसार संबंधित व्यक्तीला 3 वर्षापर्यंत कारावास, 3 लाख रुपयापर्यंत दंड किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. काही गंभीर प्रकरणामध्ये इंडियन पेनल कोड म्हणजेच IPCच्या तरतुदीही लागू होऊ शकतात, विशेषतः जर व्यक्ती दहशतवादी कृत्यांशी संबंधित असेल. जर एखाद्या पाकिस्तानी नागरिकाने मुदतीत भारत सोडला नाही तर सर्वप्रथम त्याला स्थानिक पोलिसांकडून अटक केली जाऊ शकते. त्यानंतर त्यांच्यावर खटला चालवला जाईल. यामध्ये त्याच्या विजाच्या स्थितीची, भारतात राहण्याच्या कारणांची आणि संभाव्य सुरक्षा धोक्यांची तपासणी देखील केली जाईल.
जर व्यक्ती दोषी आढळली तर नमूद केलेल्या शिक्षेची अंमलबजावणी होईल. गंभीर प्रकरणामध्ये व्यक्तीला डिपोर्टेशन केलं जाऊ शकतं, ज्यामध्ये त्याला त्याच्या मूळ देशात परत पाठवलं जातं. आता हा निर्णय राजकीय दृष्टिकोनातूनही महत्वाचा आहे. भारतात राहणारे अनेक पाकिस्तानी नागरिक वैद्यकीय उपचार, शिक्षण किंवा अन्य वैयक्तिक कारणांसाठी आलेले असतात. आता अशा व्यक्तींसाठी हा निर्णय भावनिकदृष्ट्या कठीण ठरू शकतो. आता दुसरीकडे भारत pakistan संबंधांमधील तणाव लक्षात घेता हा निर्णय राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टिकोनातूनही आवश्यक मानला जातोय. काही विश्लेषकांचं असं मत आहे की यामुळे दोन्ही देशांमधील राजनैतिक संबंध आणखी तणावपूर्ण होऊ शकतात. सरकारने स्पष्ट केलंय की लॉंग टर्म व्हिसावर असलेल्या पाकिस्तानी हिंदूंना या आदेशातून सूट आहे. यामागचं कारण म्हणजे अनेक पाकिस्तानी हिंदू भारतात धार्मिक छळामुळे आश्रय घेण्यासाठी आलेत. सिटिझनशिप अमेंडमेंट ऍक्ट 2019 नुसार pakistan, बांगलादेश आणि अफगाणिस्तानमधील 6 अल्पसंख्याक समुदायांना नागरिकत्व देण्याची तरतूद आहे. त्यामुळे या समुदायातील व्यक्तींना विशेष संरक्षण मिळतं. भारत सरकारचा हा निर्णय राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाचा आहे, पण त्याचबरोबर त्याचे सामाजिक परिणामही लक्षात घ्यावे लागतील. आता तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.